Ladki Bahin Yojana E K Y C update, E K Y C करण्यासाठी शेवटची दिनांक किती आहे? मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींना आता सरकारने ई के वाय सी बंधनकारक केले आहे, तर किती तारखेपर्यंत आपण ई के वाय सी करू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबाबत एक न्यूज आलेली आहे, नवीन जी आर आलेला आहे. शासनाने ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल. त्याआधी सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करणे गरजेचे आहे. आता ई के वाय सी न केली तरी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहे, परंतु जो नोव्हेंबरचा हप्ता आहे ई के वाय सी आपण जर केली नसेल नोव्हेंबरचा हप्ता आपणास येऊ शकणार नाही. तर लवकरात लवकर आपण ई के वाय सी करून घ्यावी. अठरा नोव्हेंबर ही ई के वाय सी करण्याची शेवटची तारीख आहे. अठरा नोव्हेंबरच्या अगोदरच आपण सर्वांनी ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. ई के वाय सी करण्यासाठी जी महिला लाभार्थी आहे तिचे आधार कार्ड आणि महिलाच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड हे दोन डॉक्युमेंट लागतात. तर लवकरात लवकर आपण ई के वाय सी करून घ्यायची आहे.